पंचमसाली समाजाने हिरेबागेवाडी महामार्गावर रस्ता रोको करून सरकारच्या धोरणाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. दोन ए आरक्षणासाठी कुडल संगम गुरुपीठाचे श्री बसवजय मृत्युंजय स्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली सुवर्णसौधासमोर आंदोलन करण्यात आले. सुवर्णसौधाला घेराव घालण्याचे प्रयत्न करत असताना पोलिसांनी लाठीचार्ज केला. याचा तीव्र निषेध करत आज राज्यभर पंचमसाली समाजाने महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. आज बेळगावच्या हिरेबागेवाडी टोलनाक्याजवळ महामार्ग रोखून पंचमसाली समाजाचे लोक आंदोलन करत होते. सरकारच्या धोरणाचा निषेध करत धिक्क्या धिक्काराचा घोषणा देत सर सरकारचे विरोध तीव्र संताप व्यक्त केला. कुडल संगम गुरुपीठाचे श्री बसवजय मृत्युंजय स्वामीजी यांनी याबद्दल सांगितले की, पंचमसाली समाजाच्या कार्यकर्त्यावर लाठीचार्ज करणे हे निषेधार्ह आहे. आज राज्यभर पंचमसाली समाज हल्ल्याच्या विरोधात लढत आहे. पंचमसाली समाजावर जीवघेणा हल्ला करण्यात आला, त्यावर मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्यांनी सार्वजनिकपणे माफी मागितली पाहिजे. सोमवारी सुवर्ण विधानासमोर धरणे सत्याग्रह सुरू होईल. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण देण्याबाबत स्पष्टपणे बोलावे. आरक्षण देतो असे सांगावे, नाहीतर देणार नाही असे स्पष्टपणे सांगावे. पण आता आम्ही आरक्षणाची मागणी करत नाही. आम्ही दोन हजार अठ्ठावीसमध्ये आम्ही आम्हाला हवे ते सरकार सत्तेवर आणू, असेही स्वामीजींनी सांगितले. यावेळी पंचमसाली स्वामी समाजाचे शेकडो सदस्य सहभागी झाले होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.